नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, BHAGYASHESH WARTA या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आम्ही आमच्या माध्यमातून आज थेट बांधावर आहोत. सध्याच्याला पेरणी अ, थकलेल्या आहेत आणि गेल्या काही दिवसापूर्वीच अर्धापूर तालुक्यामध्ये मोठं वारंवारदान आल्यामुळं अ, केळी या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यानंतर काही कालावधीनंतर पाऊस पडल्यामुळं अ, या ठिकाणी पेरण्या करण्यात आल्या होत्या. अर्धापूर शहर असेल, तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पेरण्या करण्यात आलेल्या आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्यांनी पेरण्या केल्याच्या नंतर आजची परिस्थिती पाहू शकता की बऱ्याच दिवसापासून अ, पाऊस हा उघडलेला आहे. पावसाकडे आज शेतकरी फक्त हवालदिल झालेला आहे. कुठल्याही प्रकारचा आज पाऊस नाहीये. पेरण्या ह्या फक्त झालेल्या आहेत, परंतु पाहू शकता आपण या ठिकाणी की आजही या ठिकाणी बीज जे आहे ते व्यवस्थित निघालेलं नाहीये. बऱ्याच ठिकाणी असं अ, गावरान भाषेमध्ये म्हणतात की ज्याला फट्टा जे निघालेला नाही. आपल्यासोबत काही शेतकरी बांधव आहेत, आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊया. कारण की आज अ, म, पेरणी मोठ्या प्रमाणामध्ये रुकलेली आहे आणि जी पेरणी झालेली आहे ती दुबार पेरणी व्हायची अ, खूप मोठ्या आशा आहे. आणि या अगोदरच अ, अर्धापूर शहरातील तालुक्यातील शेतकरी हा संकटात सापडलेला असते वेळेस आज हे दुसरं स- संकट आहे. ज्या अं, केळीची पाहणी करण्यासाठी अ, अतुल सावे साहे- साहेब असतील, खासदार अशोकराव चव्हाण असतील, अजूनही मोठमोठे अं, मंत्री संत्री येऊन गेलेले आहेत, परंतु आश्वासनाच्या नंतर त्याच्या आजपर्यंत शेतकऱ्यांना माझ्या तरी मते काही मिळालेलं नाहीये. आपल्यासोबत जांभरुण येथील, अर्धापूर शहरातील व इतर आजूबाजूचे शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आणि त्यासोबतच जो अ, अंदाज लावण्यात येतो अ, पंजाब डखतर्फे, यावेळेस तो फेल ठरलेला आहे असं बऱ्याच शेतकऱ्यांचं मत सुद्धा आहे. त्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आपण सर्वप्रथम जाणून घेऊया जांभरुण येथील अ, प्रगतशील शेतकरी अ, त्यांच्याकडून की आजच्या घडीला की काय त्यांचं प्रतिक्रिया आहे ते आपण काय सांगू शकाल की पेरण्या झाल्यानंतर आज उ- उघाड पडलेली आहे आणि त्यामुळं दुबार पेरणीचं संकट येऊ शकते का?
सुरुवातीला मे मध्ये चांगला अवकाळी पाऊस झाला, त्याच्यानंतर जूनमध्येही चांगल्या प्रकारे पाऊस झाला. त्याच्यामुळे शेतीमध्ये ओल जी पेरणीसाठी पाहिजे होती ती परिपूर्ण ओल होती. त्यामुळे आमच्या भागातील बऱ्याच शेतकऱ्यांनी लागवडी केल्या किंवा पेरण्याही केल्या. पण पेरण्या केल्याच्या नंतर जे मध्यंतरी जे उघाड पडली, पावसाचा खंड झाला, त्याच्यामुळं आज सोयाबीन जवळपास पेरलेलं पूर्ण सुकण्याच्या अवस्थेत आहे आणि डबल पेरणीचं संकट नक्की येणार आहे.
जे केळीचं अतोनात मोठं नुकसान झालेलं आहे त्या संदर्भामध्ये आपण काय सांगू शकता? आप- अं, नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री सावे साहेब असतील किंवा खासदार अं, अशोकराव चव्हाण असतील, यांनी पाहणी केलेली आहे. कलेक्टर सुद्धा, जिल्हाधिकारी सुद्धा आले होते. यांनी क- आश्वासनं दिल्याच्या नंतर काय पूर्तता झालेली आहे का?
केळीचं तरी माझ्या मते आमच्या भागातील आतापर्यंत किंवा आजपर्यंत केळीचं सर्वात जास्त नुकसान आहे. याच्या अगोदर कधीही एवढं वाऱ्याने किंवा हवेने असं हा केळीचं नुकसान झालेलं नाही. थोड्याफार प्रमाणात होते, पण यावर्षी जवळपास शेतकरी सगळ्या तालुक्यातला शेतकरी संपलेला आहे. त्यातल्यात माझ्या प्लॉटवर तर शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. ते पाहणी सर्व शासकीय आम्ही राजकारणी लोकांनी केलेली आहे, पण आता आश्वासन तर दिलेलं आहे, पाहू आता काय मिळते काय नाही. पण त्याच्यातही आता हे मोठं संकट पावसाचं आलेलं आहे, त्याच्यामुळे सोयाबीनची दुबार पेरणीचं संकट पुन्हा शेतकऱ्यावर येण्याची शक्यता आहे.
दुबार पेरणीच्या बाबतीत आपण काय सांगू शकता? आपल्यासोबत अर्धापूर नगरपंचायतचे नगरपंच नगरसेवक प्रतिनिधी आहेत प्रल्हादराव माटे. आपण जे आता दुबार पेरणीच्या संदर्भामध्ये काय माहिती देऊ शकता?
नमस्कार, मी प्रल्हाद पंडितराव माटे, अर्धापूर येथील शेतकरी आहे. आता हे निसर्ग जो आहे लहरी निसर्ग आहे आणि या लहरी निसर्गावर आतापर्यंत कोणीही मात केलेली नाही. मे महिन्यामध्ये समजा पावसाची गरज नसताना भरपूर पाऊस झाला आणि त्या पावसामध्ये पावसामध्ये हवासुद्धा होती आणि त्या हवेमुळं अर्धापूर शहरातल्या केळीचं एवढं काही मोठं हे झालेलं नुकसान झालेलं आहे की समजा हे नुकसान आम्हाला शासनानं कितीही निधी दिला, एकरप्रमाणे म्हणा किंवा एखाद्या झाडाप्रमाणे म्हणा, तर आमची शेतकऱ्यांची भरती होणार नाही. कारण आमचं जे समजा हक्काचं होतं, मालकीचं होतं, मेहनतीचं होतं, हे आमचं सगळं काही निसर्गानं की नाही समजा हिरावून नेलं. आता शासन देऊन देऊन किती देणार आहे? आणि त्यातल्या त्यात समजा केळीच्या संदर्भामध्ये असं झाले की ज्या काही केळी लोक काही शेतकरी मागच लावतात, मूग घेऊन ऑगस्टमध्ये दिवाळीला सोयाबीन घेऊन, त्या केळी समजा न निसवल्यामुळं जास्त काही पडल्या नाहीत. त्यांच्या बी केळी पडल्या आता, परंतु त्याचं थोडंसं प्रमाण कमी आहे. परंतु ज्या केळी की नाही समजा उतरणीत आल्या होत्या त्या केळीची जास्त नुकसान झाली. तर एक आमचं मत असं आहे शेतकऱ्यांचं, ज्याच्या केळीची नुकसान जास्त झाली त्याला थोडंसं शेतकऱ्यांनी अनुदान द्यावं सरकारनं.
पेरणी संदर्भात आपण काय माहिती?
पेरणी म्हणजे आता हे जून महिना लागला होता, हवामान शास्त्रज्ञांनी सांगितलं होतं एक फुटापर्यंत आपली ओल जर का झाली तर तुम्ही सोयाबीन पेरा, आणि जूनच्या सुरुवातीला बी पाऊस पडला.
हवामान खात्याचा अंदाज या वेळेला खरा ठरला नाही असं तुम्हाला म्हणायचं का?
हवामान शास्त्रज्ञ म्हणजे काही लोक म्हणतात की जूनमध्ये पडलेला पाऊस हे समजा बेमोसमी आहे, आणि काही शास्त्रज्ञ म्हणतात की नाही, हा समजा मोसमी पाऊस आहे. तर समजा यांच्यामध्ये समजा कोण खरं आणि कोण खटं हे समजा शेतकऱ्याला समजायला तयार नाही.
त्याच्यामुळं शेतकरी हा समजा अडाणी असतो.
अगोदर ज्या पेरण्या झालेल्या आहेत त्या व- शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट येऊ श- ये- येऊ शकते का?
आज जवळजवळ दहा बारा दिवस झालं पाऊस नाही,
नाही, आता तुम्ही हा प्लॉट पाहला, जवळपास हा प्लॉट सोयाबीन गेल्यातच जमा आहे आता.
दहा बारा दिवस झालं पाऊस नाही, सोयाबीन पेरलेलं आहे, त्याच्यावर थोडंसं साटका शिटका पडला असतं तर सोयाबीन संपूर्ण निघून गेलं असतं, परंतु ते समजा पाऊस न पडल्यामुळं दुबार पेरणीचं संकट हमखास आहे शेतकऱ्यावर.
आपल्यासोबत तरुण शेतकरी आहेत अ, लंगडे, आपण काय सांगू इच्छिता?
मी एकच सांगू इच्छितो, शेतकऱ्यांनी सुरुवातीला जेमतेम पैसे काढून पेरणी केली. आता निसर्गाच्या लहरीपणामुळे दुबार पेरणी करणे फार कठीण आहे आणि खास करून अर्धापूर शहरामध्ये हवामान केंद्र नाही आहे माहिती देण्यासाठी, त्यामुळे आम्हाला फार त्याची उणीव जाणवते. आता आम्हाला दुबार पेरणी करावंच लागणार, कारण का आता या सोयाबीनचं काही होऊ शकत नाही, कुठं निघालं कुठं नाही निघालं. आता बस मी एवढंच सांगू शकतो याच्यावरही.
या सर्व बा बाबीचा अभ्यास केला तर खरंच सांगतोय मी की अर्धापूर शहरामध्ये नव्हे तर तालुक्यामध्येच नव्हे तर आजचं संबंध मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. खास करून नांदेड जिल्ह्यातले शेतकरी खूप मोठ्या प्र- प्रमाणामध्ये परेशान आहेत. एकीकडे सरकार सांगते की तरुणांनी शेतीकडे वळावं आणि ज्यावेळेस शेती अ, शेतीकडे आज मोठ्या प्रमाणात तरुण वळतोय, परंतु त्यांच्या हाताला आजच्या घडीला तरी काही आलेलं नाहीये. आज उप उभं पीक जाते वेळेस त्यांच्या अ, डोळ्यामध्ये अश्रू दिसत आहेत. मी BHAGYASHESH WARTA या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व स- शेतकरी बांधवांना आजच्या घडीला तरी कळकळीची विनंती करतोय की सध्याच्याला कुठल्याही प्रकारची पेरणी न करता व्यवस्थित पाणी पडू द्यावं आणि नंतरच अ, पेरणी करावी. मी मान्य करतो की पेरणी उशिरा झाली तर पीक थोडंफार कमी प्रमाणात येईल, परंतु आज ज्या एकीकडे केळी गेलेली आहे त्या केळीचं नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. व्याजानं पैसे काढून आज मोठ्या प्रमाणामध्ये पेरणी केलेली आहे, परंतु पेरणी करूनही आज दुबार पेरणीचं संकट त्यांच्यावरती आलेलं आहे. मी अ, सर्व शेतकरी बांधवांसोबत आहे आणि त्यांना पुन्हा एकदा विनंती करतोय की आपण पेरणी क व्यवस्थित पाणी पडल्याशिवाय याच्या पुढे तरी बाकीच्या शेतकऱ्यांनी पेरणी करू नये. मी कॅमेरामन जगदीश राऊतसह आनंद शिंगारे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.